बघा, शेवटी तिथं जाऊन पडली, पण गणूचं भूत काय निघालं नाही यांना. हा, त्याला जाऊन भेटली चंदू चंदू अण्णा गणू, पण यांच्याकडून काही भूत निघालं नाही. वाड्यावर जायची सवय लागलेली असं हो. दुसरी बघा.
दुसरी नाही, भूत फार अवघड आहे.
अहो, करंजकरी अण्णा पाटलाच्या तालमीतली बघा तुम्ही कशी भूत काढते. आहे कुणा कुणाचे भूत काढलेत त्यांनी. हा, भल्या भल्याचे. रामचंद्र आई राधा उदय उदय. रामचंद्र हरे हरे. ओम करा, केस करणे या केस करा. केस करून या, केस करून. रामचंद्र हरे. हो, हो.
आलं आलं आलं, मांग नदीपर्यंत आलं भूत आता.
ह्यांचा आजोबा पहिल्यापासून नादिक होता. असल्या गोष्टीत एक नंबरचा अण्णा पाटील होता. हा, अण्णा पाटील तिकडं आणि धर्मागुरुजी इकडं. विठ्ठल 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 विठ्ठल. जाऊ द्या, जाऊ द्या. आता काय आहे माहिती का? ऐका, थोडा वेळ राहिलाय. तुम्ही काय करा की आता ज्याचं 8 वर्ष भूत निघालं नव्हतं, कुणीच काढू शकलं नाही, पण त्याचं जगन्नाथ स्वामीनं भूत काढलं. आता त्याला आपलं भूत काढायला लावा. असे गणेश करंजकर. राम आई रामचंद्र हरे, रामचंद्र हरे, रामचंद्र हरे, रामचंद्र हरे, रामचंद्र हरे,
रामचंद्र हरे, रामचंद्र हरे, रामचंद्र हरे,
रामचंद्र हरे,
रामचंद्र हरे,
रामचंद्र हरे,
रामचंद्र हरी.
आता पाडद्याच्या पिढीकडनं आलंय, सटवाई कुरीतनं. सटवाई कुरीतनं आलंय, सटवाई कुरीतनं. येता येता बामणदळीला लक्ष्मीबाई आली होती. आई राधा उदे, उदे. रामचंद्र हरी. राम. फोटो घ्या, फोटो.